नमस्कार मित्रांनो, ALL THE BEST या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, सरकारी कर्मचाऱ्यांसाठी आत्ताच्या क्षणाची अतिशय महत्त्वाची व सर्वात मोठी अशी बातमी आहे, ती म्हणजे सरकारकडून आता सरकारी कर्मचाऱ्यांचे सेवानिवृत्तीचे वय वाढवण्यात आले आहे. याबाबत महत्त्वपूर्ण अशी घोषणा झालेली आहे. तर काय निर्णय आहे सविस्तर पाहूया. तत्पूर्वी आपल्याला ही माहिती आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, तसेच नवनवीन अपडेट्ससाठी ALL THE BEST या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर चला पाहूयात. केंद्र सरकारने नुकतीच एक महत्त्वपूर्ण घोषणा केली आहे, ज्यामध्ये सर्व सरकारी कर्मचाऱ्यांच्या सेवानिवृत्तीचे वय वाढवण्यात आले आहे. सेवानिवृत्तीचे वय वाढवण्याचा अर्थ असा आहे की सरकारी कर्मचारी आता जास्त कालावधीपर्यंत आपल्या नोकरीत राहू शकतील. हा निर्णय केंद्र सरकारचा एक सकारात्मक निर्णय असून कर्मचाऱ्यांना काम करण्यासाठी अधिक संधी उपलब्ध करून देतो. आता कर्मचाऱ्यांना लवकर सेवानिवृत्त होण्याची चिंता राहणार नाही आणि ते आपल्या अनुभवाचा आणि कौशल्याचा वापर अधिक कालावधीपर्यंत समाज आणि देशाच्या सेवेसाठी करू शकतील. तर अर्थव्यवस्थेतील सुधारणा. देशाच्या अर्थव्यवस्थेत सुधारणा झाल्यामुळे सरकारी कर्मचाऱ्यांची गरज वाढली आहे आणि त्यांना आपल्या सेवा दीर्घ कालावधीपर्यंत देण्याची आवश्यकता आहे. तर आर्थिक सुरक्षा देखील मिळते. सेवानिवृत्तीचे वय वाढल्यामुळे कर्मचाऱ्यांना आपल्या पेन्शनचा आणि इतर आर्थिक लाभांचा लाभ उशिरापर्यंत मिळत राहील. तर कौटुंबिक लाभ. जास्त कालावधीपर्यंत नोकरीत राहिल्याने कर्मचाऱ्यांच्या कुटुंबालाही आर्थिकदृष्ट्या आधार मिळतो. तर करिअरमध्ये स्थिरता राहते. कर्मचाऱ्यांना आपल्या करिअरमध्ये जास्त कालावधीपर्यंत स्थैर्य मिळते, ज्यामुळे ते आपल्या नोकरीत समाधानी राहतात. तर अनुभवाचे आदानप्रदान. अनुभवी कर्मचारी तरुण कर्मचाऱ्यांना मार्गदर्शन करण्यास सक्षम होतात, ज्यामुळे कामाच्या ठिकाणी एक चांगले वातावरण निर्माण होते. सेवानिवृत्तीचे नवीन वय. आता सरकारी कर्मचारी साठ ऐवजी बासष्ट वर्षापर्यंत काम करू शकतात. आरोग्यविषयक सुविधा. कर्मचाऱ्यांसाठी आरोग्यविषयक सुविधांमध्ये देखील वाढ करण्यात आली आहे, जेणेकरून ते जास्त कालावधीपर्यंत निरोगी राहू शकतील. पेन्शन आणि लाभ. पेन्शन आणि इतर सेवानिवृत्ती लाभांमध्येही बदल करण्यात आले आहेत, जेणेकरून कर्मचाऱ्यांना त्यांच्या सेवेनंतर आर्थिक सुरक्षा मिळेल.